मित्रांनो नमस्कार, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अं, भरपूर दिवसातून मैदानावर निघालो. तर आज अं, काय कायांना आता शंका असेल की काल भरपूर पाऊस पडलाय आणि मला वाटतं सगळ्याच भागात पाऊस पडलाय अं, आणि आपल्याला आता जायचं आहे अमरापूर फाटीवर. पण मित्रांनो काही शंका बाळगू नका, कारण आज अं, मैदान शंभर टक्के होणार आहे. तिकडं काही त्या भागात पाऊस पडलेला नाही किंवा फाट्या वगैरे एक नंबर आहेत. आणि मेन मुद्दा तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मैदानात पण नोंद घेतली जाणार आहे. ऑनलाईन घेतली जात होती, पण आता मैदानात पण घेतली जाणार आहे. आणि पाऊस वगैरे काही पडलेला नाही, आपल्याला त्यांचं आपलं फोनवर बोलणं झालेलं आहे आणि फाट्यांचा व्हिडिओ वगैरे पण आपण पाठवलेला आहे. मी पण रस्त्यातच आहे, त्यामुळं बैलगाडी मालकांच्या शंका असतील की पावसामुळे मैदान होणार नाही, तर मैदान हे शंभर टक्के होणार आहे आणि शंभर टक्के सगळ्यांनी मैदानाला उपस्थिती दाखवा. आणि आपण ह्याच्या पुढं तुम्ही व्हिडिओच्या माझ्या पुढं पाच आपण फाटीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर शंभर टक्के मैदानावर सगळ्यांनी हजर राहावा.
आतापर्यंत अजिबात कसलाच पाऊस नाही किंवा काही सुद्धा नाही. मैदान हे शंभर टक्के पार पडणार आहे.
अमरापूर मैदानात कसलाही पाऊस नाही. कोणी कोणीही कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. अमरापूर मैदान होणार आहे.